दीपू, काय बनवा लागलेस?
हे बघा, मस्तपैकी आता पनीरची भाजी बनवणार आहे.
होय का?
हो.
आज काय स्पेशल?
काय नाही, असंच उपवास, काहीतरी वेगळं. रोज काय तेच तेच. नॉनव्हेज तर काय आम्हाला घरी खायला अलाउड नाही, त्याच्यामुळे काय खायचं आपलं हेच नॉनव्हेज.
ओके, सुरू कर मग. काय काय घेतली सर, सांगशील का संक्षिप्त मध्ये?
पनीर घेतले चिरून.
ओके.
मसाला बारीक करून घेतला इकडे. कांदा, तिखट, मीठ, मटर, मटरचं पनीर करणार आहे.
ओके.
कांदा चिरून घेतलाय, कांदा टाकून घेऊया आपण. त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं.
काय आहे पत्ता?
तेजपत्ता.
ओके.
छान टेस्ट येते. कांदा.
व्यवस्थितपणे कांदा भाजून घेणे, होय ना दीपू? ती काय मसाला काय आहे ते?
मसाल्यामध्ये कोथिंबीर, लसूण, आलं आणि काय मिरची घातले थोडं तिखट येण्यासाठी, आणि आपला खडा मसाला जो असतो ना, दालचिनी वगैरे, काळी मिरी, तो सगळा मिक्स करून भाजून घेतला.
ओके.
आणि मग त्याची काय, हा आपला कोल्हापुरी मसाला तिखट.
काय स्पेशल कोल्हापूरवरून आणलीस काय? ओके.
हा कांदा लसूण.
तर कोल्हापुरी मसाला दाखव की डबा उघडून.
थोडंच भरलाय.
बघू.
कांदा लसूण.
हां.
घेऊया आता आपण.
ओके, आता पनीर ॲड करून घेऊया आपण.
पनीर मस्तपैकी ॲड करून घेतलं. मसाल्यामध्ये असं मिक्स करून घेऊया. ठीक आहे. ज्यांना कुणाला कुणाला म्हणजे अजून ग्रेव्ही वगैरे आवडत असेल जास्त, तर पनीर म्हणजे कुस्करून पण घालू शकता तुम्ही त्याच्यात.
आता हे शिजत
पाणी ओतून घेतलं आपल्याला हवं तसं. पातळ हवं असेल तर पातळ, घट्ट हवं असेल तर थोडंसं ओतायचं. आता आपण चवीनुसार म्हणजे मीठ घालू.
ह्या तऱ्हेनं.
आपला मटर पनीर रेडी आहे.
शिजल्यानंतर रेडी ना?
हो. थोडीशी साखर.
थोडीशी साखर ॲड केलीस ना?
हो.
ह्या तऱ्हेनं कट आलेला आहे. शिजू दे, मस्तपैकी खाऊयात आपण. ओके.
हो, या सगळ्यांनी खायला.
Thank you so much आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना thank you.